Hi friends, welcome to the my channel. आज आहे गणपती विसर्जनाचा दिवस आणि आज आमच्या आहोंनी केलेला आहे ब्लॉग. तर हा ब्लॉग पूर्ण बघायला विसरू नका. आणि इथे बघा, कानाची धमाल मस्ती चालू आहे. विसर्जन करून झालं आहे आणि आता तो ब्लॉग तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर. ब्लॉग कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, इतका छान देखावा आहे. असं वाटतं का हे खेडेगावातला एखादा देखावा आहे. इतका सुंदर देखावा आहे. ह्याला पाण्यातून अजिबात बाहेर निघायचं नाहीये. असं प्रकारे बघा, चालली मस्ती, अजिबात ऐकत नाही. किती सुंदर देखावा आहे बघ. जिथे नजर जाईल तिथपर्यंत पाणी. कोण म्हणेल हे तळ्याचं पाणी आहे? इतकं फोर्सफुली असं चाललंय. मस्तच, एकदम मस्त. गावाकडचा निसर्ग काही वेगळाच.
हॅलो फ्रेंड्स, आज डेट आहे सहा सप्टेंबर आणि आज गणपती विसर्जन आहे. तर अशा प्रकारे आज गणपती सजवलेला आहे, अतिशय सुंदर पद्धतीने केलेलं आहे. आणि गणपतीसाठी मोदक केलेले आहेत पायल व ताईने. आणि हा आमचं डेकोरेशन छानसं. तो आता आरतीची तयारी चालू आहे. आज गणपतीला शेवटची आरती आहे विसर्जनाची. असं छानसं गणपती आहेत. ॲक्च्युली नको वाटतोय, असं वाटतं की नको विसर्जन करायला, पण काय करणार, करावं तर लागणारच आहे. आणि ज्या दिवशी गणपती आले होते त्या दिवशी ते अतिशय असे प्रसन्न वाटत होते, पण आज कसं काय काय माहीत, असं ते नाराज असल्यासारखं दिसत आहेत. आणि डेकोरेशन पण छान झालं होतं. तो आता आरती करत आहोत.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी उंदीर मामा की.
हा छोटासा गणपती कानाने आणलेला, त्याचं पण आज विसर्जन करायचं आहे. काना, तुझा छोटा गणपती कुठे आहे? ये इकडे दाखव, दाखव कुठे आहे. हा इकडे बघ काना, इकडे बघ. अरे वा, चला आणू का गाडी भैया?
काजी.
असं पुढं तोंड करून बस. मी येऊ?
चल ना.
बघण्यात आलं घाटनेश्वर, पुढं बघावं लागतं काचेमधून. अरे ते पवन दिसायला लागलाय. पवन कुठे आहे बघ बरं पवन.
हॅलो फ्रेंड्स, तर आता हे आमच्या गावचं तळ आहे, तुम्ही पाहत आहेत. तर आम्ही गणपती विसर्जन इथेच करणार आहोत. इथं हे आमची गाडी मध्ये भैया व कान्हा बसलेले आहेत.
होतो. चला चला घ्या गणपती, चला.
कान्हा चलो, तुझा बाप्पा कुठे आहे? छोटा बाप्पा दाखव, दाखव. हा,
राजाला घ्या.
आमच्याकडे भरपूर पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे तळ्याला भरपूर असं पाणी आहे आणि चाललेलो आहोत आम्ही.
चला.
कानाने पण त्याच्या छोट्या बाप्पाला धरलेलं आहे. ते छानसं असं तळं काटोकाट भरलेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही इकडं यायचा प्लॅन केला.
त्याचा आवाज येत नसा नो.
ही आमची गाडी आणि भैया पाण्यामध्ये चाललेला आहे.
अजून हा, चल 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 चल. याला हात लावू दे याला. हा, लाव हात, लाव हात. हा, सोड खाली डुबतोय एकदा. हा, सोडा आता, चालला तो त्याच्या घरी. बाय बाय कर त्याला, बाय बाय कर. बाय बाप्पाला बाय कर. काना बाप्पाला बाय कर. बाय करा. याचा काढा ना, बाय करताना काना बाय कर.
कान्हा बाय कर, सोड भैया.
हे तुटला काय?
आणि फायनली गणपतीचं विसर्जन आम्ही केलेलं आहे आणि कानाला इथं छान वाटतंय पाण्यामध्ये खेळायला.
आत नाही जायचं.
अरे पटकन
गणपती सारखं जाशील आपण पण.
पक्का स्पीड आहे त्याला, हळूहळू पण नाही त्याला.
आत्ता जस्ट गणपती विसर्जन करून आलेलो आहे. इथंच बाप्पा बसले होते. आता ते फायनली त्यांचं विसर्जन करून आलेलो आहेत. खूप बोर होतं आहे. रोजची आरतीची सवय लागलेली आणि इतकं फ्रेश वाटायचं ना, पण आता असं वाटतंय की कोणतरी आपलं एकदम जवळचं असं सोडून गेलं आहे आपल्याला. आणि ॲक्च्युली कानाला सुद्धा इतकं वाईट वाटलं की तो सुद्धा फार असं बोर वाटत होता. आणि माझी ताई तर अक्षरशः रडली, ती फार इमोशनल आहे. पण काय करणार, ही तर आपली परंपराच आहे. गणपती येतात, काही दिवस राहतात आणि नंतर निघून जातात. पण शेवटी ते पुढच्या वर्षी येणारच आहेत आणि अजून आपण चांगल्या पद्धतीनं तयारी करणार तर आहोतच.
काय झालं? कुठं? कशाला? कोणाचा गणपती? कुठं गेलाय तुझा गणपती? आता गेला तो, आता नाही येणार. आता पुढच्या वर्षी येणार, पुढच्या वर्षी. हा, बाहेर आलाय कुठं? आता नाही येत बाबू तो घरी, आता पुढच्या वर्षी येणार आहे बाप. तुला आणायला जायचं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.